दिनांक 17 ऑगस्ट कोपरगाव तालुक्यातील धामोरी येथील ओम श्री गोरक्ष अडबंगी नाथांची तपोभूमी असलेले श्री क्षेत्र धामोरी या ठिकाणी एक दिवसीय नवनाथ ग्रंथ पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी ओम श्री शिव गोरक्ष अडबंगी नाथाय नम. जगात एकमेव 9 फांद्यांचा विस्तार असलेले महाकाय कल्पवृक्ष चैतन्य जती अडबंगीनाथांची तपोभूमी, जन्मभूमी व दीक्षाभूमी श्री क्षेत्र धामोरी तालुक्यातील कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र धामोरी अंतर्गत आज रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे 6:30 पासून ते पारायण संपेपर्यंत भव्य दिव्य असे नवनाथ ग्रंथ पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रसाद खिचडी व आमटी वाटप करण्यात आले होती. यामध्ये धामोरी परिसरातील महिला व पुरुष सेवेकरी भाविकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून पारायण सोहळ्यात आपला सहभाग नोंदवला. प्रतिनिधी दत्तात्रय घुले, धामोरी, तालुका कोपरगाव.
देशाप्रती यावरची तिसरे अनुपती मेनकाला मिरजिले तेथे तिथे पृथ्वीचे देशवाटा एकविकी पुरुषकांता देश देश उभयता समता असे सोयीचे देवदानव मानव सहित इंद्रिया सुखे स्वभावते कामरती बंधना कर रतीचे अर्पित करली. मग तिने मानिल अनुष्ठान मानले कामावरे नक्की प्रतिष्ठा रती महाराजा स्वरूपी पुरुकार राहिला व्यवसाय संघर्ष लगे फार अपकीर्तीचे दुडा भांडार सर्व नाश भुवनास स्वीकारावे ते वाटेना. ऐसे एकूण मच्छिंद्र वचन मनी पारे योग द्रुमन ती अनादिर हाटी पूर्ण भोग भोगिता मितोष. जैसे राम मजला कथिले नव्याण्णव तेसे बदले तन्या तुम्ही भले 99 असती तो तरी अनादिर हाटी भोगिते झाला भाविनी 20 कोटी मौनी ना तेवणी पोटी किती अर्क मेवेला तव दाता जो प्रिचर वासु तव तव किती तो अभि मही प्रकाश महाप्रचंड मिरवेला. ऐसे सांगून वायुसुत प्रसन्न केले चित्त दैवत. मग भरत प्रधान वाणी रूपारवंत मच्छिंद्रनाथ देशसे. मग कोणी नमना नमन अवश्य नमन अदृश्य भवानी वायुनंद मच्छिंद्रन चालिला सहज चालिला मही पटी आता हिंगळा त्यामी पीठे ऐसे गमवणे तया वाटी येऊन या पोचला. स्वस्ति श्री भक्ती कथा सारा समस्त गोरक्ष केमियागार सदा पुरुष भाषित तृतीय अध्याय गोड हा श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. जय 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 कुंडानिधी अगम अगोचर विचाराकृती सकल मुनी महासरदय उद्यान उद्यान आणि आनंदाचे असं विचार करून सदैव कथा आता कथन श्री मच्छिंद्र पुन्हा हिंगळाचा कारणी संचाला तेजवाळमुखी महाभगवती महाप्रदीप्त आदिशक्ती तेथे सोने गणपती मच्छिंद्रनाथ पोचले. कथे द्वारा पाहता किती उंच पाऊस स्वादशती अमृत चौरषणाशती विरंजाचे झाले तरी द्वारे प्रचंड अष्टभैरव महादेव आणि त्यांनी महानाथ पंत पाहून वितंड चिंतांत कामना उदिली तरी शबरी विचार.